सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. Article 2 अँड 3, अनुच्छेद 2 आणि 3 अत्यंत महत्वाचा आहे. नवीन राज्य निर्मिती आणि राज्यांची पुनर्रचना ह्या दोन गोष्टी article 2 आणि 3 मध्ये येतात. article 2 आणि 3 मध्ये येतात. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. मायन्यूट डिटेल्स आहेत, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, चलायचं मग. तुम्हाला माहित आहे मग दोन प्रश्न यस डोक्यात घुसवायचे. पहिला प्रश्न, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 2 मधील तरतुदीनुसार नवीन राज्य डॅश करू शकतो. As per the provisions of the Article 2 of the Indian Constitution, new states can be अ समाविष्ट, ऍडमिट, ब स्थापन, एस्टॅब्लिश, क निर्माण, फॉर्म. <laughs> आहे की नाही? असं एकदम पिटुकलं इटुकलं असते ना, मग आपण अरे यार डोकं खाजवतो है ना. बघून घ्या पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, खालीलपैकी अचूक विधाने कोणती? Which of the following is or are correct statements? अ संसद साध्या बहुमताने कायदा पारित करून कोणत्याही नवीन राज्याची निर्मिती करू शकतो. Parliament by the legislation through the simple majority can be created any new states. Can be created or formed असा शब्द वापरू शकता. ठीक आहे. ब संसद केवळ संविधान दुरुस्ती करूनच भारताचा कोणताही भूभाग परराष्ट्राला देऊ शकतो. Parliament only through the constitutional amendment can give any territory of India to the foreign country. असे दोन आहेत है ना विधान, थोडेसे आहेत ना, समजून घ्यायचं. कॉन्सेप्ट एकदा क्लिअर झाला की मग काय प्रॉब्लेम येत नाही. मग चलायचं आपल्या रेग्युलर याला लेक्चरला चलायचं. ओके, चला कॉन्सेप्ट क्लिअर करून घेऊ 2 आणि 3चा. पहिल्यांदा 2 आणि 3 बघूया. 2 मध्ये मी लिहिलेला आहे शब्द न्यू एंट्री. इथं काय लिहिलंय का? नाही. खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. article 2 आणि 3 याच्या मधात मी काय लिहून ठेवलं आहे? काय लिहून ठेवलं आहे? नवीन राज्य, न्यू स्टेट्स लिहून ठेवलाय. म्हणजे 2 आणि 3 ह्या दोघांशी कशाशी रिलेटेड आहे? न्यू स्टेट, नवीन राज्याशी रिलेटेड article 2 आणि 3 आहेत. पण नवीन राज्याच्या संदर्भात 2 मध्ये काय आणि 3 मध्ये काय हे क्लिअर करूया. 2 मध्ये समाविष्ट किंवा स्थापन असा शब्द आहे. 2 मध्ये समाविष्ट किंवा स्थापन म्हणजे admit or admission or establishment असा शब्द आहे.
आणि 3 मध्ये निर्मिती म्हणजे फॉर्मेशन आहे. क्लिअर? क्लिअर? 2 मध्ये ऍडमिशन एस्टॅब्लिशमेंट समाविष्ट स्थापन आणि 3 मध्ये निर्मिती फॉर्मेशन. दोन्ही अनुच्छेद मध्ये, दोन्ही आर्टिकल मध्ये नवीनच राज्याशी संबंधित आहे. म्हणजे नवीन राज्य ही संकल्पना article 2 अँड 3 मध्ये दिलेली आहे. 2 मध्ये ऍडमिशन अँड एस्टॅब्लिशमेंट, 3 मध्ये फॉर्मेशन. क्लिअर? आता इथे महत्वाचं आहे बघा, ऍडमिशन आणि एस्टॅब्लिशमेंट मध्ये काय, not a part of the India. म्हणजे ही जी नवीन राज्य निर्माण केलेली असेल, म्हणजे समाविष्ट किंवा स्थापन केलेली असेल article 2 मध्ये, ते भारताचे भागच नव्हते, ते भारताचे भागच नव्हते, म्हणजे घेण्यात आलेले, अक्वायर्ड झालेले आहेत. This we are not a part of the India, not a part of the Union of India, नव्हतेच. क्लिअर? ठीक आहे. इथे मात्र part of the Union of India, भारताचाच भाग आहे. म्हणजे भारताचाच भाग म्हणजे युनियन ऑफ इंडिया मध्येच होतं. राज्यांची केवळ, त्यामुळे काय झालंय इथे, इथे आपल्याला राज्यांची पुनर्रचना हा शब्द दिसून येतो. म्हणजे भारत होताच इथं आतमध्ये, याच्याच आतमधला आहे, दुसरा नाही आलाय. हा नकाशा जसा आहे त्या आतमधला आहे, है ना. आणि त्याच्यामध्ये इथे असा असा म्हणजे आधी असा असा होता ना बाबा, याचे दोन झाले 1960 ला द्विभाषिक राज्य झाला ना. द्विभाषिक भाषेच्या आधारावर गुजरात आणि महाराष्ट्र वेगळा झाला, बरोबर आहे. हा वेगळा झाला म्हणजे राज्यांची पुनर्रचना, reorganisation of states. पण इथे भारताचा भागच नव्हता तर त्याला काय रिऑर्गनाइज करणार आहे? जे आपलं नाही त्याला काय पुन्हा बदलवणार आहे? नाहीच. म्हणून इथे आपल्याला काय दिसते की एखादा ऑलरेडी एक्झिस्ट असेल पण त्याला मग ऍडमिशन घेतली आहे, तो होता रे बाबा त्याला ऍडमिशन दिले, आणि जो न होता त्याचं एस्टॅब्लिशमेंट करावं लागेल. जे नाही आहे त्याचं एस्टॅब्लिशमेंट, जे आहे त्याला ऍडमिशन. तर म्हणजे आपल्याला काय दिसते, एखादी राज्य आहे म्हणजेच काय, anything which can be a sovereign state, ते सॉवरिन स्टेट भारताचा भाग बनला आहे आणि भारताचं राज्य झालं आहे. आणि हा काहीच नव्हता, it was one of the territory something, आणि मग त्याला राज्याच्या मध्ये कन्वर्ट केला. हे 2 आणि 3 कशाशी रिलेटेड लक्षात घ्या, राज्य निर्माण करायसाठी आहे. क्लिअर? भारताचा भाग म्हणून राज्य निर्माण करायसाठी आहे. तर इथे होतच आधी, आता भारतामध्ये समाविष्ट करण्यात आला. इथे नव्हतं त्याला भारतामध्ये राज्य म्हणून समाविष्ट करण्यात आलं. आता उदाहरणार्थ एकच उदाहरण आहे ऍडमिशनचं. ऍडमिशनचं एक उदाहरण म्हणजे Sikkim case.
सिक्कीम पहिल्यांदा भारताचा भाग नव्हता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारत त्याला मदत करत होता. Sikkim was a independent state, sovereign state. राज्य होतं एक, म्हणजे राजा होता आणि राज्य होतं, पण भारत त्याला सपोर्ट करत होता. कशाचा? है ना, डिफेन्स, कम्युनिकेशन, जे काय मेजर एरिया आहेत त्यासाठी भारत सपोर्ट करत होता. म्हणून भारताचा तो कोण होता? प्रोटेक्टोरेट ऑफ इंडिया असा स्टेट होता, सॉवरिन होता, त्याचं स्वतःचं अस्तित्व होतं. नंतर 34व्या घटना दुरुस्तीने 1974ला जी झाले, भारताचं असोसिएट स्टेट झालं, स्टेट नाही झालं, राज्याचा दर्जा नव्हता. कुठला दर्जा होता? सहयोगी राज्याचा होता. सहयोगी राज्य, मदत करेल एकमेक, ठीक आहे. आणि मग लगेच 35व्या घटना दुरुस्तीने 1975व्या भारताचं 22वं राज्य सिक्कीम झालं. भारताचं 22वं राज्य सिक्कीम झालं. आता इथे बघा ऍडमिशन, ऍडमिशन मध्ये म्हटलंय ऑलरेडी एक्झिस्ट, म्हणजे सिक्कीम हा ऑलरेडी एक्झिस्ट होता ऍज अ स्टेट, सॉवरिन होता, सार्वभौम राज्य होतं आणि ते मग भारत राज्याचा भाग झाला. म्हणजे भारताने ऍडमिशन दिली, पण एखादी नसेलच ते, तर ते एस्टॅब्लिशमेंट. Clear, right? परंतु भारताचा ऑलरेडी भाग आहे, म्हणजे एक तर ती युनियन टेरिटोरी आहे किंवा स्टेट आहे. भारताचा ऑलरेडी भाग आहे म्हणजे एक तर युनियन टेरिटोरी आहे किंवा स्टेट आहे, आणि याच्यात तोड मरोड केली, पुनर्रचना केली, याला धरलं, तोडलं, तिकडे टाकलं वगैरे, ज्यापासून नंतर एक नवीन राज्याची निर्मिती झाली. म्हणजे जसं महाराष्ट्र एकत्र होता, संयुक्त महाराष्ट्र, मग गुजरात आणि महाराष्ट्र वेगळा झाला, आंध्रा तेलंगणा वेगळा झाला, है ना, झारखंड बिहार वेगवेगळा झाला, बिहारच होता, बिहारपासून झारखंड वेगळा जेव्हा होते त्याला आपण फॉर्मेशन ऑफ न्यू स्टेट म्हणतो आर्टिकल 3 मध्ये. क्लिअर, लक्षात आलं? आर्टिकल 3च्या कॉन्टेक्स्ट मध्ये आता आपण समजून घेऊया, खूप महत्वाचं आहे. आर्टिकल 3 मध्ये म्हणजे आपण 2 आणि 3 पाहिला, 2 आणि 3 मध्ये काय पाहिला? नवीन राज्याची निर्मिती आणि वेगवेगळे मोड पाहिले, ऍडमिशन, एस्टॅब्लिशमेंट 2 मध्ये आणि फॉर्मेशन 3 मध्ये. आता ह्या फॉर्मेशनच्या कॉन्टेक्स्ट मध्ये बघूया, ज्याला दुसरा शब्द दिला होता reorganisation of states, राज्यांची पुनर्रचना. तर राज्यांची पुनर्रचना हा जर शब्द वापरतो आपण, पण तेवढीच मर्यादित आर्टिकल 3 नाही आहे. It is not only related only with the territorial aspects की क्रिएशन ऑफ न्यू स्टेट्स, हा खूप व्यापक आहे. तर कसं, तर दोन भाग दिसतात आपल्याला, एक आहे फॉर्मेशन निर्मिती आणि दुसरं आहे अल्टरेशन बदल. लक्षात घ्या, आर्टिकल 2 मध्ये केवळ न्यू स्टेट फॉर्मेशन ऍडमिशन आणि एस्टॅब्लिशमेंट म्हटलंय. आर्टिकल 3 मध्ये न्यू स्टेटच्या बाबतीमध्येच म्हटलेलं नाही आहे, त्या व्यतिरिक्त अल्टरेशन पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आर्टिकल 3 जो आहे इंटरनल आस्पेक्टने, रिऑर्गनायझेशनच्या आस्पेक्टने जास्त व्यापक आहे बाहेरच्या म्हणजे दोन आर्टिकल 2 पेक्षा. क्लिअर? राईट. तर आर्टिकल 3 मध्ये पहिल्यांदा बघूया आपण फॉर्मेशन. तर 2 मध्ये बघितलंय तर 2-3 मध्ये त्यानुसारच आहे, नवीन राज्य निर्माण करायचं. पण कसं करायचं? तर राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हे दोन्ही तयार होऊ शकतात. नवीन राज्य म्हणजे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश काहीही तयार होऊ शकते. पण कसं? तर separation of territory from any state, एक राज्यापासून दोन राज्य, बिहार पासून बिहारले तोडायचं, बिहार झारखंड, संयुक्त महाराष्ट्र, गुजरात महाराष्ट्र, बरोबर आहे? लक्षात आलं? म्हणजे separation of territory from any state. Uniting two or more states or part of the states, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्टेट एकत्र आणायचे किंवा एक स्टेटचा एक पार्ट दुसऱ्या स्टेटचा एक पार्ट असं धरून जोडायचं <coughs> असं पण आहे. म्हणजे एकापेक्षा अधिक स्टेट्स त्याचे पार्ट पण जोडता येतात, किंवा एखादी युनियन टेरिटरी आहे आणि एखादा स्टेट आहे किंवा त्याचा पार्ट आहे ते जोडतात. म्हणजे काय, काहीही करता येते, काहीही करता येते. Union territory states, state states, part of states, union territory, part of union territory and part of states, काही पण होऊ शकते. Anything can be reorganise in the Indian federation. बरोबर आहे? म्हणजेच काय, whether it is a true federation, no, state have not their own existence, त्यांना स्वतःचं अस्तित्व नाही आहे. म्हणूनच इंडिया हा unitary, more and more unitary आहे असं दिसतंय. अजून एक की चला बा, राज्य एका राज्यापासून दोन राज्य बनतील वगैरे जे काय, ठीक आहे बाबा. तर राज्याला विचारायचं, बाबा महाराष्ट्र राज्य तुमच्यापासून काही काढू का? मग महाराष्ट्र राज्याचं लेजिस्लेचर म्हणजे अच्छा ठीक आहे आम्ही विचार करतो, मग आमचं मत घ्या, आम्ही हो म्हणू तरच. इथं तसं नाही. बघा, see how the Indian federation is almost unitary in the context of the existence or autonomy of the state. तर इथे पार्लमेंट डिसाईड करते. कोण डिसाईड करते? नवीन राज्याची निर्मिती कोण करतं? पार्लमेंट. पार्लमेंट. राज्य दिसतात का इथे? नाही. पार्लमेंट डिसाईड करतं, संसद डिसाईड करतं. आणि याच्यावरून आपल्याला कन्फर्म होतं indestructible union of destructible states. हे टायटल फिट बसतं, राईट? आता बदलच्या कॉन्टेक्स्टमध्ये पाहूया, खूप महत्वाचं आहे. बदलच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय आहे? अस्तित्वातील राज्यांचे, कोण अस्तित्वातील राज्य जे आहेत which are a part of the union of India, त्याचं क्षेत्रफळ, सरहद आणि नाव, टेरिटोरी है ना, टेरिटोरियल एक्सटेंट, त्यानंतर सरहद जी असतील, सीमारेषा ज्या असतील त्या, है ना, आणि बाउंड्री ज्या आहे आणि नेम, नाव याच्यामध्ये बदल करता येतो. तर क्षेत्रफळ डिमिनिश किंवा इन्क्रीज, कमी अधिक करता येईल. सरहद किंवा नाव याच्यामध्ये बदल करता येईल. किती? 1, 2, 3 आहेत, लक्षात ठेवा. हे वेगळं. त्याच्यामुळे आर्टिकल 3 कसा आहे, खूप व्यापक आपल्याला दिसून येतं. आता याच्यामध्ये क्षेत्रफळाच्या कॉन्टेक्स्टमध्ये एक उदाहरणार्थ घ्या की महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्यामधला वाद आहे तो म्हणजे बेळगावचा. महाराष्ट्र म्हणता हा आमचा आहे बेळगाव आणि कर्नाटक म्हणता आमचा आहे. उद्या जर निर्णय लागला की हा महाराष्ट्राच्या बाजूने झालंच, कोर्टात जिंकलो किंवा काहीतरी फायनल झालं, तर आपल्याला काय दिसेल? बेळगाव हा भाग महाराष्ट्रात आलाय, म्हणजे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ काय होईल? वाढेल. सोबतच सरहद काय होईल? बदलेल. आणि कर्नाटकाचं क्षेत्रफळ काय होईल? कमी होईल आणि सरहद बदलेल. क्लिअर? राईट? क्लिअर? लक्षात आलं? तर म्हणजे कमी अधिक करता येईल. आता याच्यामध्ये आर्टिकल 3 मध्ये अत्यंत महत्वाचं आहे, आंतरिक बाबीमध्ये लक्षात घ्या, आंतरिक बाबीमध्ये राज्यांचं एखादं क्षेत्रफळ कमी अधिक झालं काही टेन्शन नाही आहे. हे कोण करेल? By parliament through simple majority, मोकळा आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण भारताचा एखादा भूभाग कमी करून तो दुसऱ्या राष्ट्राला द्यायचा आहे, मग मात्र अडचण आहे. So by diminishing the area of a sovereign India and given to the other sovereign state, म्हणजे दुसऱ्या राष्ट्राला, so it cannot be cessed or separated just by the parliament with the simple majority. साधा कायदा बनवायचा आणि देऊन टाकायचा असं जमणार नाही. So diminishing the territory of India and giving to other sovereign is not part of the three. Article 3 मध्ये येत नाही. लक्षात आलं का? आर्टिकल 3 मध्ये येत नाही. आर्टिकल 3 मध्ये cession is not come, है ना, सोडून देणे हा भाग येत नाही. आणि म्हणून it need to be constitutional amendment. It need to be constitutional amendment. So power to diminish the area is not a comes under the article 3. Diminish within the भारताच्याच आतमध्ये येतं, बाहेर देता येणार नाही. मग अमेंडमेंट करावं लागेल अंडर आर्टिकल 368. त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे berubari case आपल्याला माहित आहे. नाइन्थ अमेंडमेंट 1960 ला केलं आणि मग त्यानंतर आपण बांगलादेशाला हे दिलेलं आहे. सो एक्झिट करायला आर्टिकल 3 नाही आहे. It is only within the sovereign territory of India. Clear? काही कॉन्सेप्ट क्लिअर झाला? आता पार्लमेंटला हा अधिकार दिलाय म्हणजे राज्यांना काहीच नाही का रे बाबा? आली आपण तर तसं नाही आहे. राज्यांना काही सुरक्षा दिलेली आहे. संसदेचा अधिकार हा ऍब्सोल्यूट नाही आहे, निरपेक्ष नाही आहे, but much much more powerful आहे. का? तर बाय ऑर्डिनरी लेजिस्लेशन आणि बाय सिम्पल मेजॉरिटी आहे, not through the constitutional amendment. मग कुठले प्रोटेक्शन आहेत राज्यांना की राज्यांची सरहद सीमा नाव बदलेल तर काय करता येईल? तर पहिलं प्रोटेक्शन आहे राष्ट्रपतींची पूर्व परवानगी, prior permission of the president while submitting the bill into the parliament of any, म्हणजे राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये, आयदर काय आहे, आयदर हाऊस, कुठेही टाकता येतं, पण ते बदल करण्याच्या पूर्वी, रिऑर्गनायझेशन करण्याच्या पूर्वी, म्हणजे आर्टिकल 3चा यूज करण्याच्या पूर्वी राष्ट्रपतीची संमती घ्यावी लागते. मग राष्ट्रपती कोणाला रिप्रेझेंट करतात? इंडियन फेडरेशनला रिप्रेझेंट करतात, भारतीय संघराज्याला रिप्रेझेंट करतात आणि त्याच्यामुळे ते भारत संघराज्याचा विचार करतील आणि म्हणूनच त्यांची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे, कारण की ते राज्याचं प्रतिनिधित्व करतात. बरोबर आहे, राईट? ठीक आहे, क्लिअर. म्हणजे राष्ट्रपतीची मंजुरी सहज भेटन का? गेलं का? नाही, पूर्व मंजुरी फार कठीण आहे. पहिलं प्रोटेक्शन. दुसरं, एकदा झालं बाबा बिल सबमिट झालं, ओके मान्य, पूर्व परवानगी मिळाली, तरी संबंधित राज्यांचा विचार व्यक्त करण्यासाठी राष्ट्रपती ते आहे बिल त्यांच्याकडे पाठवतो, स्टेट लेजिस्लेचरला पाठवतो. एक आणि स्टेट लेजिस्लेचरला पाठवल्यावर एक टाइम शेड्यूल देता, एक वेळ देतो आणि त्या विहित मुदतीत बाबा तुम्ही कळवा तुमचं मत काय आहे, what you feel if your state is divided and created the new state or taking a part of your state and giving to the other, असं विचार है ना. म्हणजे विचारल्या जातं बाबा, तुम्ही ना विचारले जातं, आता मी नाही म्हणतो, मला नाही द्यायचं आहे म्हटलंच बाबा, तर हा केवळ विचारायचा आहे, एक्सप्रेस व्ह्यू, मला नाही द्यायचा आहे, express view. Whether the view, expressive view is a concurrence view, नाही नाही. तो म्हणते बापू तुला नाही द्यायचं ना, ठीक आहे, रडत बस, मी तर घेईन म्हणजे घेईनच. म्हणजेच काय, हा टाइम संपला का राष्ट्रपती म्हणून झाला आता बापू विचारलो तुले, रडत बस, तू नाही म्हणतस तर मला का करायचं, हो म्हणतस तर मला का, तू मला काय करायचं, मला फक्त विचारायचं होतं तुले कसं वाटते, बरं वाटते का नाही. तो म्हणते नाही वाटे बरं, नाही वाटे तर नाही वाटे, मी करतोच वेगळं, झालं. मीन्स reorganisation of state मधलं जे प्रोटेक्शन आहे ते प्रोटेक्शन कसं आहे, नॉमिनल, नुसतं नामधारी आहे, नामधारी आहे. पण कारण नामधारी असलं तरी सोपं नसते विचारणं, म्हणजे फार कठीण आहे. पॉलिटिकल डायनामिक्स मध्ये धरलं ना केलं सगळं असं सोपं नाही. असं असतं तर संसदेनं सत्यानाश करून टाकला असता, बरोबर आहे. So because of the political dynamics है ना, it is hard enough to separate or change. It's a because of the political need. Political नीडनी हे सगळं होतं, ॲस्पायरेशननी होतं, है ना, कंटेम्पररी सिच्युएशन काय आहे त्याच्याने होतं. असं धरलं न म्हटलं न संसदेला अधिकार आहे म्हणून काही करेल असं होत नाही. पण these are the provisions in the constitution. What it connotes? Article 3 काय कनोट्स करते? Article 3 clearly delineates that Indian states are undestructible. No, these are purely destructible. पूर्णपणे विनाशी होणारे आहेत, त्यांना स्वतःचं अस्तित्व राहणार नाही आणि संसद त्याला जसं वाटतं तसं करू शकते, असं क्लिअर आहे. So India is not exactly a federation, it is a quasi federation. Clear? काही अडचण नाही, अडचण तर नाही. मग समजलं असेल, मग all the best. Yes, all the best.